सर्वांना नमस्कार. तन्वी अर्जुन लव्ह स्टोरीचे पासष्ट भाग यापूर्वीच अपलोड केलेले आहेत आणि ते सर्व भाग ऐकण्यासाठी कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आज तन्वीला चार दिवस झाले होते आणि या चार दिवसात चुकूनही ती किचनकडे फिरकली नाही. हा धूमकेतू कुठून तरी आत यायचा आणि त्याला पुन्हा किचनमध्ये मी दिसली की पुन्हा तो माझ्यावर कोसळायचा. त्यापेक्षा नकोच जायला. त्याचं नाही ऐकून त्याला सारखं सारखं डिवचल्यासारखं होईल. करूया आराम म्हणून तिने पूर्ण चार दिवस आराम केला होता. आणि अर्जुनचा तिला नऊ वाजता फोन आला आणि म्हणाला, तन्वी तू जेवण करून घे, माझी वाट नको पाहूस, मी अतुलसोबत बाहेर डिनर करून येतोय. आणि तीही जेवण करून झोपली, कारण आता अर्जुन सर कधी येतील हे सांगता येत नव्हतं. त्यांच्या जाण्याची वेळ फिक्स होती, पण घरी येण्याची वेळ मात्र फिक्स नव्हती. आणि सातच्या आत घरात यायला तो काही इतर नवऱ्यांसारखा बायकोचा गुलाम असणारा नवरा नव्हता. आणि तिने त्याला काहीही न विचारता ओके म्हणून फोन ठेवला होता. ती झोपली होती आणि तो रात्री केव्हा तरी बेडरूममध्ये आला. त्यानं त्याचे सगळे कपडे उतरवले, फ्रेशसुद्धा झाला नाही. तो नशेत होता आणि तिला झोपलेली पाहून फार आकर्षित झाला होता तो तिच्याकडे. एकतर चार रात्री अशाच सुन्या सुन्या गेल्या होत्या आणि त्यानं तन्वीला पाठीमागून मिठी मारली. तीही झोपेत होती, तिला काही कळलं नाही आणि तोही झोपेचा अंमल चढून लगेच झोपी गेला. मग काही वेळाने तन्वीला जाणवलं की तो आला आहे. त्याची रेशमी मिठी तिने तिच्या हाताने घट्ट आवळली आणि तिने तिचं तोंड त्याच्याकडे वळवलं. तिला वाटलं होतं की एकतरी किस घ्यावा त्याचा, आणि ती त्याचा किस घ्यायला गेली. इतक्यात तिला त्याच्या तोंडाचा वास आला. त्यानं ड्रिंक केली होती, हे तर होणारच होतं, तन्वीला माहीत होतं. आणि तिने तसाच त्याच्या कपाळाचा किस घेतला आणि पुन्हा त्याच्याकडे पाठ करून झोपली. सकाळ झाली. आज संडे होता आणि तिचा पाचवा दिवस. सकाळी ती लवकर उठली आणि बाथरूममध्ये गेली. खूप छान आंघोळ केली. बराच वेळ ती आज बाथ टबमध्ये बसून राहिली. खूप फ्रेश वाटत होतं तिला, मोकळं मोकळं. तिच्या शरीरावर, चेहऱ्यावर चार दिवस जे मळब आलं होतं ते आता दिसत नव्हतं. तिने तिचे केस धुतले होते आणि ती आरशासमोर येऊन उभी राहिली. अर्जुन अजूनही झोपलेलाच होता आणि तन्वीने केसाचा टॉवेल सोडून ओले केस झटकायला सुरुवात केली. तसे थंड पाण्याचे तुषार त्याच्या तोंडावर आले आणि त्याची झोपमोड झाली. त्याने हळूच डोळे चोळले आणि उघडले तर तन्वी मॅडम पांढऱ्या शुभ्र कपड्यांमध्ये स्वतःला आरशात पाहून केस झटकत होत्या. नुकतीच स्वर्गातून कुणीतरी अप्सरा उतरून त्याच्या बेडरूममध्ये आली आहे असं त्याला वाटत होतं. आणि तो तसाच हाताची उशी घेऊन हातावर डोकं टेकून फार प्रेमाने एकटक तिच्याकडे पाहत होता आणि ती आणि गालात मंद स्मित करत होता.
आणि आता तन्वीने पावडर लावली, परफ्यूम मारला, मंगळसूत्र एकदा व्यवस्थित केलं, केसांना एक क्लच लावला आणि केस मोकळे सोडले. दोन्ही भुवईच्या मध्ये एक छोटी टिकली लावली आणि आज भांगामध्ये छोटासा सिंदूरही लावला. फारच अप्रतिम दिसत होती ती. परफेक्ट बायको वाटत होती ती अर्जुन सरांना शोभणारी, त्यांची ब्युटिफुल वाईफ. आणि तिचं लक्ष त्याच्याकडे गेलं आणि फार गोड हसून म्हणाली, गुड मॉर्निंग डिअर. आणि अर्जुन तिला गुड मॉर्निंग म्हणायचं म्हणून उठून तिला मिठी मारायला जाणार इतक्यात ती म्हणाली, नाही हा अर्जुन, आधी तू आंघोळ करून घे. आणि तो म्हणाला, का गं, आता काय झालं? मिठीच तर मारत होतो की मी नुसती, तुला काही करणार नव्हतं मी. आणि ती म्हणाली, तू रात्री ड्रिंक केलं होतं की नाही? आणि अर्जुन आश्चर्याने म्हणाला, हो मग, ते तर मी नेहमीच करतो, त्यात काय नवीन आहे? आणि ड्रिंक घेतली तरी मी तुला काही त्रास दिला का? गुपचूप येऊन झोपलो की. आणि तन्वी म्हणाली, नवीन काही नाही, पण तू आधी आंघोळ करून घे बरं, फार अस्वच्छ वाटतं, तोपर्यंत मी तुझ्यासाठी नाश्ता बनवते. आणि अर्जुन म्हणाला, अच्छा, आता मी तुला अस्वच्छ वाटायला लागलो काय? आणि ती म्हणाली, तसं नाही रे, मी फक्त इतकंच म्हणत होते. आणि अर्जुन म्हणाला, बास कर हा तन्वी, मला कळलं की तुला काय म्हणायचं आहे. आणि मग तीही म्हणाली, ओके कळलं ना, मग जा पटकन आंघोळ करून घे. आणि अर्जुन सर हट्ट करत म्हणाले, नाही, गिव मी अ हग, आधी मला मिठीत घे मगच आंघोळ करीन. आणि मग तीही म्हणाली, आधी आंघोळ आणि मग हग. आणि झालं, दिवस उगवला नाही तोवर या पिसाळलेल्या धूमकेतूचं आणि या बिनशेपटाच्या वाघिणीचं तू तू मयमय सुरू झालं. आणि अर्जुन म्हणाला, तन्वी अगं आज संडे आहे ना, मग आज का घाई करू मी तयार व्हायची, आज तर रिलॅक्स होऊ दे ना मला. आणि ती म्हणाली, ठीक आहे, झोप मग अजून तू पड लोळत, पण मला मिठी अंघोळ केल्यावरच मारायची, समजलं? आणि अर्जुनने थक्क होऊन दोन्ही हात हवेत उडवले आणि म्हणाला, आता हा काय नवीन रूल की अंघोळ केल्यावरच मिठी मारायची? आता जेव्हा मला तिला मिठी मारावी वाटेल किंवा मी रोमॅन्टिक मूडमध्ये येईन तेव्हा आधी आंघोळीला जाऊ की काय, आणि मग हिच्याजवळ जायचं का मी? हिची हिटलरगिरी वाढतच चालली आहे. आता ऑफिसमधून आल्यावर एक ठीक आहे, पण रात्रीच्या बारा वाजता किंवा त्यानंतर किंवा पहाटे पहाटे जेव्हा कधी मी तिच्याजवळ जाईन तेव्हाही आंघोळ करून करू की काय? डिस्कस्टिंग, फारच हॉरिबल आहे ही मुलगी. कधी कशी वागेल आणि मनमानी करेल सांगता येत नाही. रात्री अर्जुन लेट घरी आला होता. अतुल आणि दोघे खूप दिवसानंतर बाहेर डिनर करत होते आणि दोघेही खूप पिले होते, कारण अर्जुन सरांना घरी काही काम नव्हतं ना, लवकर घरी यायची घाई पण नव्हती. तन्वी आसपास असली की त्याला कंट्रोल होत नव्हता आणि उगाच काहीतरी चुकीचं वागून बसायचो, त्यापेक्षा उशिराच घरी जायचं. आणि याच संधीचा फायदा अतुलने घेतला. तो खूप मिस करत होता ऑफिस बाहेरची अर्जुनची कंपनी.
आणि अतुल त्याला म्हणाला होता की सर आता आपलं ठरलं, महिन्यातील या चार दिवसात आपण रोज दोघांनी बाहेरच थांबायचं, चालेल? आणि अर्जुनही म्हणाला होता की हो चालेल, माझे हे चार दिवस तुझे बाबा आणि उरलेले माझ्या बायकोचे. आणि तुझ्या बायकोचं काय? आणि अतुल म्हणाला, तिला काय थाप मारायची ती मारतो मी, तुम्ही तिचं टेन्शन घेऊ नका अजिबात. आणि अर्जुन म्हणाला, तिचं नाही रे, मला तुझं टेन्शन येतंय, because you are my one and only best friend आहेस, so that's why I worried for you. तू माझा एकुलता एक बेस्ट फ्रेंड आहेस म्हणून मला तुझी काळजी वाटते. आणि तन्वी किचनमध्ये जायला निघाली. तसा अर्जुन म्हणाला, तन्वी अगं आज आपल्याला इन्व्हाइट केलं आहे अतुलच्या घरी डिनरसाठी, जाऊया ना? आणि ती म्हणाली, हो जाऊया की, पण आज नो ड्रिंक हा अर्जुन. आणि अर्जुन म्हणाला, अगं आपण त्याच्या घरी जातोय, कुठल्या बारमध्ये नाही, अतुलची बायको तुझ्यापेक्षाही खास्ट आहे. आणि तन्वी बारीक डोळे करून थोडी रागात म्हणाली, तुम्हाला असंच पाहिजे, त्याशिवाय तुम्ही ऐकत नाही, आणि मी खास्ट बायको आहे का? आणि अर्जुन गाल फुगवून म्हणाला, मग काय, इतका वेळ झालं तू मला मिठी नाही मारू दिली, कसले कसले रूल बनवतेस काय माहीत. आणि ती म्हणाली, आता तर अजिबातच नाही, जा आंघोळ कर, अशी म्हणून ती बाहेर आली. आणि आता तन्वी त्याच्यासाठी नाश्ता बनवत होती. आणि अर्जुन म्हणाला, आज संडे आहे, निवांत आहे, आंघोळ करून तिला निवांत मिठीत घेऊया, असं म्हणून त्याने त्याची झोप पूर्ण करायला सुरुवात केली. तो पुन्हा ब्लँकेट घेऊन गाढ झोपी गेला. आता साडेनऊ वाजले होते तरीही अर्जुन उठायचं नाव घेईना. तिने नाश्ता बनवला. तिला वाटलं फार फार तर अजून अर्धा तास तो बेडवर लोळेल, पण अर्जुन सर उठायचं नावच घेईनात. मग नाश्ता बनवून काय उपयोग, उगीच घाई केली, त्याच्यासारखं झोपून राहायला पाहिजे होतं. पण आता नाश्ता थंड होईल त्याचं काय, कसा आहे ना हा, झोप म्हणाल तर लगेच झोपला, आता मलाच त्याला उठवावं लागेल, अशी म्हणून ती बेडरूममध्ये गेली. तर हे अर्जुन महाशय अंगावर ब्लँकेट घेऊन गाढ झोपेत होते. मग ती त्याच्या अंगावरचं ब्लँकेट ओढून म्हणाली, अर्जुन उठ ना, बास आता झोपणं तुझं. आणि अर्जुन सरांनी पुन्हा मनमानी करायला सुरुवात केली आणि म्हणाला, नो, मी आज दिवसभर झोपणार आहे, don't disturb me, असं म्हणून तोंड फिरवून झोपला. ती पुन्हा त्याच्या बाजूला येत म्हणाली, अरे मी नाश्ता केला आहे, तो थंड होईल ना. आणि अर्जुन म्हणाला, मग होऊ दे, तू मला कुठं विचारलं होतं नाश्ता बनवताना, जे मागत होतो ते तर नाही दिलं आणि जे नकोय ते सारखं समोर आणतेस. आणि ती म्हणाली, तुलाच भूक लागली असेल म्हणून मी बनवला नाश्ता. आणि तो म्हणाला, भूक तर लागली आहे पण वेगळी. <laughs> तो तिच्याकडे न बघता बोलत होता. आणि आता ती वैतागली आणि म्हणाली, वा रे वा, म्हणजे मलाच अक्कल नाही. एकतर चार दिवसातून तुला काहीतरी माझ्या हातचं आवडतं ते बनवलं मी, आणि तू असं वागतोस, माझी काही किंमतच नाही या घरात, काय जागा आहे माझी या घरात सांग ना. आणि अर्जुन म्हणाला, तुझी जागाच तुला दाखवत होतो. आणि झोपूनच दोन्ही हात पसरून तिला फार मादक आवाजात म्हणाला, तनू डार्लिंग, तुझी जागा इथे आहे माझ्या हार्टजवळ.
आणि त्याच्या तोंडातून तनू हे नाव ऐकून ती त्याच्याकडे एकटक फार आश्चर्याने बघत होती. इतक्या दिवसात कितीही रोमॅन्टिक मूडमध्ये असला तरी अशी हाक नव्हती मारली त्यानं तिला कधीच. आणि तिचे डोळे भरून आले, कारण तिचे बाबा तिला या नावाने हाक मारायचे. बाकी कुणीही या नावाने तिला हाक मारायची नाही. अगदी तिच्या आईलाही ही परवानगी नव्हती. ती बाबांची फार लाडकी. ते गेले आणि हे नाव मागेच पडलं. भारतातली त्यांची ही कंपनी त्यांचा जीव की प्राण होती. त्यांचं अपूर्ण स्वप्न पूर्ण करण्यासाठी तन्वी फार मनापासून काम करत होती आणि तिची टक्कर झाली अर्जुनशी. आणि आत्ता सगळंच माहीत होतं. मग तन्वी म्हणाली, अर्जुन काय म्हणालास? आणि अर्जुन पुन्हा म्हणाला, तनू. ती अजून हसत म्हणाली, अर्जुन अजून एकदा म्हण ना, खूप छान वाटतं रे कानाला. आणि मग बिझनेसमन अर्जुन सरांनी पुन्हा एक अट घातली आणि म्हणाला, तनू डार्लिंग, आधी मला मिठीत घे पटकन, तरच उठेन मी, नाही तर हा बघ झोपलो पुन्हा. आणि ती म्हणाली, किती नॉटी आहे ना तू, आता हा उठावा म्हणून तर मी म्हणाले होते ना की अंघोळ करून मगच मिठी मार, पण आता पुन्हा मलाच हा उठावा म्हणून माझी अट मोडून त्याला मिठी मारावी लागणार. आणि असं म्हणून हसतच ती त्याच्या मिठीत गेली आणि त्याला किस करत म्हणाली, वेकअप बेबी, बघ किती वाजलेत. आणि अर्जुन म्हणाला, वाजू दे ना, कुठंच नाही जायचं आज, मग का घाई करतेस? आणि तन्वी म्हणाली, ऐक ना, एक मागू तुझ्याकडे? आणि अर्जुन म्हणाला, दिलं. आणि ती म्हणाली, आधी ऐकून तरी घे, मी काय मागणार आहे. मग अर्जुन म्हणाला, माहीत आहे तुला काय पाहिजे. आणि तन्वी म्हणाली, सांग बरं. आणि अर्जुन तिला आणखीन जवळ घेत म्हणाला, मी तुला तनू याच नावाने हाक मारावी हेच मागणार होती ना? आणि ती विश्वास न बसवून त्याच्याकडे पाहत होती. किती ओळखतो हा मला इतक्या कमी वेळात, आणि मीच याला नाही ओळखलं. आणि अर्जुन म्हणाला, मग सांग आज कोण जिंकलं, मीच ना? आणि ती नुसती गालात हसली. आणि अर्जुन म्हणाला, का गं, का हसलीस? आणि ती म्हणाली, अरे तू नशेत माझ्यावरचं प्रेम व्यक्त केलंस आणि मी सगळं सोडून फक्त तुझी झाले, तुझ्या प्रेमाखातर. मग आता तू इतकी गोड हाक मारलीस मला, मग मी माझा एवढा छोटा हट्ट नाही का सोडू शकत? आणि तुला सांगू अर्जुन, मी तुझ्यासाठी काहीही सोडायला तयार आहे. आणि मगाशी डोळ्यात दाटलेले अश्रू आता गालावरून ओघळले. आणि अर्जुनने तिला तशीच घट्ट मिठी मारली आणि तिला किस करत म्हणाला, फार हट्टी आहे ना गं मी, पण मी तरी काय करू, हा स्वभाव जाता जात नाही. त्याने तिचे डोळे पुसले. खरं तर बाबांची आठवण झाली होती तिला, कारण आज त्यांचा बर्थडे होता आणि याच दिवशी अर्जुन तिला तनू म्हणाला. आणि ती त्याला म्हणाली, ऐक ना, कुणाल अमेरिकेला गेला आहे आणि तो परत आला की त्यानं आपल्याला इन्व्हाइट केलं आहे, जाऊया ना? आणि अर्जुन सगळं कळूनही न कळल्यासारखं म्हणाला, कोण कुणाल, मी ओळखतो का त्याला? आणि तन्वी त्याचा गाल ओढत म्हणाली, त्याचा हात मोडला होता ना तू, आणि तुला माहीत नाही कोण तो?
वरून एकदाही चौकशी नाही केलीस तू त्याची. आणि अर्जुन म्हणाला, मी त्याचा जीजू आहे ना, आणि त्याला माहीत होतं तरी मग माझा हात मोडला तेव्हा त्यानं कुठं केली माझी चौकशी? माझं सोड गं, मला कुठे माहीत होतं की तो तुझा भाऊ आहे म्हणून, पण त्याला तर सगळं माहीत होतं की. आणि जेव्हा मला माहीत झालं की तो माझा साला आहे तेव्हापासून सगळं व्यवस्थित झालं की नाही? आणि तन्वी पुन्हा ओरडली आणि म्हणाली, असं का म्हणतोस रे साला? का गं, राग आला का तुला? अर्जुन म्हणाला. आणि ती म्हणाली, मग येणारच ना, भाऊ आहे ना माझा. आणि अर्जुन तोंड वाईट करून म्हणाला, हो ना, जपून बोला अर्जुन सर, बायकोचा भाऊ म्हणजे अवघड जागेवरचं दुखणं सहनही होत नाही आणि सांगताही येत नाही. गप्प बस, ती फणकाऱ्यानं म्हणाली. कुणालची यात काही चूक नाही, त्याला उगीच तू दोष देऊ नको. मी सांगितलं म्हणून तो गप्प होता. तो तर नेहमीच मला तुला खरं सांग असं म्हणायचा. आपलं नातं तुटू नये म्हणून त्याला काळजी वाटायची. तरीही उगीचच हात मोडलास तू त्याचा. तुला काय करायचं ते, जे बोलायचं ते मला बोल, पण त्याला काहीही नाही म्हणायचंस तू. तो स्वभावाने खूप हळवा आहे रे आणि कूल. आणि अर्जुन म्हणाला, मग त्याची बहीण ही अशी वाघीण हे कसं शक्य आहे? आणि ती म्हणाली, मला नाही माहीत. आणि अर्जुन हसत हसत म्हणाला, अगं किती चिडतेस, आता तो सालाच आहे ना माझा. मग तन्वी म्हणाली, गप्प बस, मेहुणा म्हण किंवा ब्रदर इन लॉ म्हण ना, साला हा शब्द बरा आठवतो रे तुला, कुणाल म्हण हवं तर फक्त. आणि तिला किती राग आला आहे हे पाहून अर्जुन नुसता हसत होता. तो तिचा एकुलता एक भाऊ होता आणि तिचं त्याच्यावर जीवापाड प्रेम होतं. आणि अर्जुन जीभ चावत म्हणाला, या बिनशेपटाच्या वाघिणीला जर कळलं की मी त्याच्या घरी जाऊन त्याला बंदूक दाखवून आलोय तर मी मेलोच. नुसता असा अपशब्द वापरला तरी इतका राग आला मॅडमला, आणि हे कळल्यावर तर जीवच घेईल ती माझा. कुणाल किती भित्रा आहे हे पाहिलं होतं त्यानं, म्हणून तन्वी नेहमी त्याला प्रोटेक्ट करत होती. आणि विषयांतर करून अर्जुनने तिला विचारलं, मग तो का गेला आहे ग अमेरिकेला? आणि तन्वी म्हणाली, प्रॉपर्टीची काही कामं मार्गी लावणार आहे असं म्हणाला तो. हो का, ओके असं म्हणून अर्जुनने विचारलं, आणि लग्न कधी करतोय तो? मी पाहिलं आहे त्याला एअरपोर्टवर एका मुलीसोबत. आणि तन्वी म्हणाली, हो, दोघांचंही एकमेकांवर प्रेम आहे आणि लवकरच करणार आहेत ते दोघंही लग्न. मग का नाही करत लग्न? अरे तो माझं सगळं सुरळीत झालं की लग्न करणार म्हणाला. आणि अर्जुन तिच्या डोळ्यात डोळे घालून तिला खूप जवळ घेत म्हणाला, मग तू नाही सांगितलं त्याला अजूनही की आपलं सगळं सगळं सुरळीत चाललं आहे म्हणून? आता तो करू शकतो लग्न. आणि ती शहारली, तिला पुढं बोलताच येईना, नुसती नाही अशी मान हलवली. पण अर्जुनने कुणाला सगळं सांगितलं होतं. आणि अर्जुन तिच्या खांद्यावर चावा घेत म्हणाला, तन्वी तुला ना गोष्टी लपवायची खूप सवय आहे बघ. तुझ्या अशा वागण्याने माझा तर जीवच जायची पाळी आली होती.
किंवा मी कोणाचा तरी जीव घेतला असता. पण नशीब मला सगळं वेळेवर समजलं, नाहीतर. आणि आता तन्वी त्याच्या डोळ्यात डोळे घालून म्हणाली, नाहीतर काय केलं असतं तू? आणि अर्जुन म्हणाला, ते जाऊ दे, पण आता मला बरंच काय काय करू वाटते, ते सांगू का? असं म्हणून त्याने तिला बेडवर झोपवली आणि तिच्या मानेत तोंड खुपसून तिला हार्ड किस करू लागला. तसं तिने हसून लाजत त्याला दूर ढकलत म्हणाली, अर्जुन आता नाही हा, तुझी बदमाशी खूप झाली. तू फक्त मिठी मागितली होती, आता उठ आणि अंघोळ करून ये बरं. असं म्हणून ती जायला निघाली. तशी त्याने पुन्हा तिला हाताच्या विळख्यात पकडली आणि म्हणाला, तू विसरलीस का? तू आता काय म्हणाली होतीस? काय? तिनं विचारलं. आणि अर्जुन म्हणाला, हेच की तू म्हणालीस अर्जुन तू मला काहीही करू शकतोस पण कुणाला काहीच करायचं नाही. आणि ती म्हणाली, अरे ते मी फक्त पण. आणि आता पण बिन काही नाही असं म्हणून त्यानं तिच्या तोंडात तोंड घातलं आणि तिनेही त्याच्या कटात सामील होऊन त्याला डीप किस करायला सुरुवात केली. चार दिवसांचा विरह असह्य झाला होता दोघांनाही. आणि आता काय, नाश्ता थंड होऊन गेलाच. आणि तिने त्याला त्या नाईट गाऊनची आठवण करून दिली आणि म्हणाली, जरा धीर धर ना रे, मग त्या गाऊनचं काय करायचं? आणि त्यानं फार नाईलाजाने तिला मिठीतून सोडली. स्वतःवर खूप मुश्किलीने ताबा ठेवत म्हणाला, आलोच. आणि तो बाथरूममध्ये गेला आणि तन्वी किचनमध्ये. आणि आता अर्जुन सर आजच्या नाईटची बाथरूममध्ये स्वप्न रंगवत रंगीत तालीम करत करतच अंघोळ करत होते.